नमस्कार शेतकरी बांधवांनो, अत्यंत महत्त्वाची आणि मोठी अपडेट आहे नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या आठव्या हप्त्यासंदर्भात. या योजनेची आतुरतेनं वाट महाराष्ट्र राज्यातील शेतकरी पाहत आहेत. जवळपास एक ते दीड महिना झालेले आहे मित्रांनो पी एमचा एकवीसवा हप्ता मिळून, परंतु अजूनही नमोचा आठवा हप्ता काही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जाहीर झालेला नाही आहे. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना एकच प्रश्न पडले पडलेला आहे मित्रांनो, हा हप्ता येणार आहे की नाही आणि जर येणार असेल तर कधी हा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जाहीर होणार आहे. एक ऑफिशियली तारीख मित्रांनो, जे जे काही आर्टिकल जाहीर झाले आहेत त्या आर्टिकलच्याद्वारे तुम्हाला सांगण्यात येणार आहे की नमो शेतकरी महासन्मान निधीचा आठवा हप्ता कधी जमा होणार आहे. सोबतच एक खूप मोठी बातमी ज्यामध्ये मित्रांनो जवळपास महाराष्ट्र राज्यातील सहा लाख शेतकरी हे नमो श योजनेअंतर्गत अपात्र करण्यात आलेले आहेत. त्या सहा लाख शेतकऱ्यांमध्ये तुमचं नाव आहे का हे तुम्हाला सांगण्यात येणार आहे मित्रांनो. फक्त तुम्ही चॅनलवर नवीन असाल त्वरित आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवरती सेट करा, कारण की अशा अपडेट तुम्हाला सर्वप्रथम आपल्या चॅनलवरती पाहायला मिळत राहतात मित्रांनो. चला तर पाहूया मित्रांनो. मित्रांनो एक आर्टिकल जाहीर होतं राज्यामध्ये ज्यामध्ये दिलेलं असतं की नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा आठवा हप्ता जवळपास दीड महिना झाले हा लेट आहे मित्रांनो. म्हणजेच की पी एम किसानच्या एकवीसव्या हप्त्यासोबतच आपल्याला नमोचा आठवा हप्ता मिळाला पाहिजे होता, परंतु अद्याप तो तेव्हा जाहीर झालेला नाही आहे. जवळपास मित्रांनो दीड महिना कंप्लीट होत आहे. शेतकऱ्यांना वाटलं की एकवीसवा हप्ता मिळाल्यानंतर काही दिवसात, जवळपास दहा दिवसात तुमच्या खात्यामध्ये हप्ता येणार आहे, मात्र असं झालेलं नाही आहे. जवळपास दीड महिना या ठिकाणी पूर्ण झालेला आहे, नवीन वर्षसुद्धा लागलेला आहे, मात्र शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये एक रुपयाही जमा झालेला नाही आहे. आपण सांगितलं होतं की लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये नवीन वर्षानिमित्त पैसे जमा होणार आहेत, तर शंभर टक्के ते जाहीर झालेले आहेत. त्याचा व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. आपला टॉपिक आहे नमोचा आठवा हप्ता कधी मिळणार आहे. तर नमोचा आठव्या हप्त्यासंदर्भात अजून काही ऑफिशियली जी आर नाही आलेला, परंतु जर आपण शासनमान्य आर्टिकल पाहिले तर त्या आर्टिकलमध्ये दिलेल्या मित्रांनो वीस जानेवारीपर्यंतची मुदत हे नमोच्या जी आरसाठी देण्यात आली आहे. फक्त जी आरसाठी मित्रांनो हप्ता कधी वितरित करणार आहेत या संदर्भात अजूनही काही अपडेट त्यांनी दिलेले नाही आहेत. फक्त त्यांनी एवढं सांगितलं की वीस तारखेपर्यंत जी आर येऊ शकते मित्रांनो. लक्षात ठेवा, जी आर आल्यानंतर एवढं फक्त कन्फर्म होतं की निधी या योजने संदर्भात निघालेला आहे, मात्र अजून पैसे वितरित झालेले नाहीत आहेत. तर मित्रांनो अशा प्रकारचा जो जी आर आहे तो वीस तारखेपर्यंत येऊ शकते मित्रांनो, याची गॅरंटी नाही आहे. आणि ही योजना बंद पडलेली आहे का, खूप साऱ्या शेतकऱ्यांचा एकच प्रश्न आहे. योजना काही बंद पडलेली नाही आहे. राज्य सरकार थोडासा मित्रांनो निष्काळजीपणा करत आहे या योजनेसंदर्भात. जवळजवळ आपण मागचा हप्ता पाहिला तर मागच्या हप्त्याला सहा महिन्याचा कालावधी लागला होता आणि या हप्त्याला सुद्धा आता तेवढा कालावधी लागणार की काय हा सुद्धा प्रश्न आपल्यासमोर पडल्यात आलेला आहे मित्रांनो. परंतु मागच्या चू म्हणजे मागच्या ज्या चुका आहेत ते राज्य सरकार सुधारणार त्यांनी सांगितलं होतं. हिवाळी अधिवेशन असेल किंवा राज्यामध्ये लागलेले आचारसंहिता असेल याचा परिणाम या हप्त्यावर पडलेला आहे, म्हणून हा हप्ता थोडासा लेट आपल्याला पाहायला मिळणार आहे. येत्या काही दिवसात तुमच्या खात्यामध्ये नमोचा हप्ता पाहायला मिळणार आहे. आणि मी तुम्हाला जे पूर्वी सांगितलेलं होतं की सहा लाख शेतकरी यासाठी अपात्र करण्यात आलेले आहेत, ते ते सहा लाख शेतकरी आहेत मित्रांनो ज्यांना एकवीसवा हप्ता मिळाला नाही आहे. तुम्हाला पी एमचा एकवीसवा हप्ता जर मिळालेला नसेल तर तुम्हाला हा येणारा आठवा हप्ताही मिळणार नाही आहे. या संदर्भात तुम्ही लक्षात ठेवा. यासाठी तुम्हाला तुमचे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करणं खूप गरजेचं राहणार आहे. आधार कार्डला बँक अकाउंट लिंक असणं गरजेचं राहणार आहे. तुमचं काही शेतकरी हयात होतात, काही शेतकरी मृत्यू म्हणजे डेथ होतात मित्रांनो. तर अशा काही खूप सारे शेतकरी आहेत ज्यांना एकवीसवा हप्ता मिळाला नाही आहे. तर ह्या शेतकऱ्यांची यादी समोर आणण्यात आलेली आहे की ही शेतकरी अपात्र करण्यात आलेले आहेत. तुम्हाला एकवीसवा हप्ता मिळाला असेल तर शंभर टक्के गॅरंटी आहे तुम्हाला हा आठवा हप्ता मिळणार आहे. या जानेवारीमध्ये तुम्हाला शंभर टक्के हा नमोचा आठवा हप्ता जाहीर होणार आहे. मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तुम्ही लाईक करू शकता. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.